नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला एखादी व्यक्ती आवडत असते किंवा कोणता ना कोणता व्यक्ती प्रत्येकाला नक्कीच आवडत असतो. तर मित्रांनो, प्रत्येकाला हा प्रश्न देखील नेहमीच सतावत असतो. आपण ज्या व्यक्तीला पसंत करतो ती व्यक्ती आपल्याला पसंत करते का नाही हे प्रत्येकाला जाणून घ्यायची उत्सुकता देखील तेवढीच असते. तर मित्रांनो बघा, असे कोणते इशारे देते स्त्री की ज्यावरून तुम्हाला सहज समजू शकतं की स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे किंवा तिला तुम्ही आवडू लागला आहात. तर मित्रांनो, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे नक्की ऐका. तुम्हाला समजून जाईल की तुमच्याकडे आकर्षित होणारी स्त्री तुमच्यासोबत वागताना तिच्यात कोणते बदल होतात. मित्रांनो, नंबर 1, जेव्हा ती स्त्री तुमच्याशी बोलायला स्वतःहून येते. बघा, जी स्त्री स्वतःहून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, सतत तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करत असते, तर ती स्त्री तुम्हाला पसंत करते. एखादी स्त्री सतत तुमच्या समोर येत असेल, सतत तुमच्या जवळपास राहण्याचा प्रयत्न करत असेल, तर यावरून सहज लक्षात येतं की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. नंबर 2, तुमच्या आवडीनिवडीचा विचार करणे. मित्रांनो बघा, जी स्त्री तुमच्या आवडीनिवडीचा विचार करून वागते, तसेच एकदम साध्या पद्धतीने पाहायचं गेलं की ती स्त्री तुमच्यासमोर एकदम टापटिपीत येण्याचा प्रयत्न करत असते, स्वतःला एकदम छान ठेवण्याचा ती सतत प्रयत्न करत असते, कपडे व्यवस्थित ठेवत असते. जर मित्रांनो असं एखादी स्त्री तुमच्यासोबत करत असेल तर ती तुम्हाला पसंत करते. तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्याच गोष्टींमध्ये तिला इंटरेस्ट वाटू लागतो, त्या गोष्टी तिला देखील आवडू लागतात, तर ती स्त्री खरंच तुमच्यावरती मनापासून प्रेम करते. तर मित्रांनो, असे इशारे आहेत ज्यावरून तिच्या छोट्या हावभावावरून तुम्हाला सहज लक्षात येऊ शकतं की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. जेव्हा तुमच्याशी कोणत्या ना कोणते कारण काढून बोलण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करेल, तसेच तुमच्या आवडीनिवडी ती विचारात घेईल, तुमची काळजी करेल. जेव्हा एखादी स्त्री एवढ्या सगळ्या गोष्टी करत असेल तर मित्रांनो खरंच ती तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही एकमेकांशी बोलून बघणं आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते. धन्यवाद.